दीपज्योती नमस्तुभ्यं दीपज्योती परमाम्यहं दीपहर्जुने पापं दीपज्योती जनार्दनः दीपज्योती जनार्दनः. नमस्कार मंडळी, दिव्यांची अमावस्या आली म्हणजे श्रावणाची चाहूल लागते. दीप अमावस्येचं महत्त्व काय आहे, दीप अमावस्या का साजरी केली जाते हे आता आपण बघूया. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. हा चातुर्मास चार महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि पूजनही केले जाते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. आपण या अमावस्येला दिव्यांचे पूजन करून पवित्र अशा श्रावण महिन्याचे जणू स्वागतच करत असतो. आता आपण बघूया दीपपूजनाचे काय महत्त्व आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात, शुभारंभ आपण सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून करत असतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती राहते. दीपपूजन कसे करावे, दिव्यांची पूजा करण्याची रीत काय आहे ते बघूया. दीप अमावस्येला पहाटे स्नानादी कर्मे करून घरातील सर्व दिवे काढून त्यांना एकत्र करावे. दिवे स्वच्छ घासून ते पाण्याने धुवून पुसून ठेवावे. त्याबरोबरच दीपपूजनाची जागा पुसून स्वच्छ करावी. देवघराजवळ चौरंगावर किंवा पाटावर वस्त्र अंथरून दिव्यांची मांडणी करावी. तदनंतर हळदी कुंकवाने फुलांनी दीपपूजन करावे. दीप प्रज्वलित करावे. मनोभावे परमात्म्याची आराधना करावी व दीप अमावस्येच्या कथेचे वाचन वा श्रवण करावे. देवाला दूध वा खीर यांचा नैवेद्य दाखवावा. चला तर मग आपण आता दीप अमावस्येची कथा श्रवण करूया. कोणतीही कहाणी वाचण्याच्या आधी, श्रवण करण्याच्या आधी आपण गणपतीची कहाणी वाचत असतो.
तर कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मणी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी संपूर्ण करावा, संपूर्णाला काय करावं, पशा पायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं, अल्पदान महापुण्य, असा गणराज मणी ध्याईजे पाविजे चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही पाचा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ. कहाणी दिव्यांच्या अवसेची. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्यांच्या अवसेचे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाचे घरी जेवावयास काय केलं होतं, कशी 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 पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावाच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातील पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा, असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासूदिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जिथे असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणले. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली.
ती सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ.